संत गजानन महाराज रुरल हॉस्पिटल तसेच ग्रामपंचायत माद्याळ आणि महागाव यांच्या संयुक्त विद्यमानाने महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सोमलिंग मंदिर माद्याळ या ठिकाणी परिसरातील नागरिकांसाठी विविध रोगांवरील औषधोपचार तसेच शस्त्रक्रिया याकरिता मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज गडहिंग्लज तालुक्यातील माद्याळ या गावामध्ये संत गजानन रुरल हॉस्पिटल आणि ग्रामपंचायत माद्याळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आरोग्य तपासणीला सुरुवात झालेली आहे. काही आरोग्य तपासणी केलेले नागरिक आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, अं, आज आरोग्य तपासणी संत गजानन रुरल हॉस्पिटल यांच्या माध्यमातून होत आहे, कोणकोणत्या तपासणी आणि काय करून घेतलंय?
आज चौथा सोमवार, श्रावण सोमवार, श्री सोमलिंगेश्वर देवस्थान माद्याळ येथे स- आपलं संत गजानन महाराज रुरल हॉस्पिटल व ग्रामपंचायत माद्याळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिर संपन्न होत आहे. या ठिकाणी अ, माद्याळ गावातील सर्व नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसत आहे. ढगाळ वातावरणामुळे सर्दी, खोकला तसेच बीपी शुगरचे पेशंट म्हणजे या भागात असल्यामुळे या लोकांना खूप चांगला म्हणजे अ, या ठिकाणी अ, सोय होत आहे. अ, तसेच हॉस्पिटलकडून चांगली सेवाही देत लोक देत आहेत.
काय तपासणी करून घेतलाय मामा आणि कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा?
लोकांचा प्रति प्रतिसाद एकदम चांगला आहे आणि बीपी, शुगर, डोळ्या डोळे तपासणी सगळे शिबिर चालू व्यवस्थित चालू आहे आणि यापुढे पण अ, गजानन महाराज हॉस्पिटलचं असंच सहकार्य लाभो.
मामा, काय तपासणी करून घ्यायला आलाय?
गुडघा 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 तपासून गेला.
संत गजानन हॉस्पिटल महागाव येथे सुसज्ज कॅथलॅब आहे. चोवीस तास डॉक्टरांची सेवा चालूच आहे. प्लस आतापर्यंत आमच्या इथे दोन हजार ते अडीच हजार एन्जिओग्राफी मोफत झालेले आहेत. एन्जिओप्लास्टी पण अं, दोन ते अडीच हजार एन्जिओप्लास्टी मोफत झालेले आहेत. तसेच सर्व गोरगरीब रुग्णा अं, रुग्णांना मोफत सेवा दिलेली आहे. मेडिसिन्स वगैरे सगळे तीन महिन्याचे फॉलोअप सगळे मोफत मेडिसिन दिलेले आहेत आतापर्यंत.
यावेळी सरपंच शिवाजी गवळी, भारत चौगुले, रवी केजी, आकाश करमरे, सौरभ बोरगले, कल्लाप्पा नंदाई, शिवपुत्र गुरव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.